चला आता खाली इकडे शहाळी आणि फणस बघा केवढे आहेत ते. वापस आम्ही येलो खाली आणि वारो आणि पाऊस जबरदस्त चालू होता. वारो बघा कसलो लागतात आणि सबंध काळोख धरून येतो. आपण आता निखिलच्या दुकानाकडे धावूया. आणि आजच्या बाजारमध्ये तुमच्या ओळखीचे कोण कोण दिसत आहेत ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय हेही कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्याला समजेल की आपला आचरा कुठपर्यंत, कुठच्या गावात, कुठच्या राज्यात, कुठच्या देशात पोचला आहे ते. आणि ही फुलझाडं आहेत बघा. ह्या कसला हो चाफ्याचा कसा दा खैसून इला तुम्ही? खैसून इला? मसुऱ्यात. शाळा चालू झाली त्याच्यामुळे इकडे सगळं स्टेशनरीचं सामान पण आहे बाजाराच्या दिवशी. उद्याचो येणारा दिवस आहे ना तो यांचो म्हणजे सगळ्या महिला मंडळांचो, म्हणजे उद्या असा काय ते वटपौर्णिमा आणि आज असा गुरुवार. तर गुरुवारचो आज जो बाजार भरता तो बाजार कव्हर करूया, काय काय येईल आता बघूया आणि आजच्या बाजाराची घर बसल्या मजा आणि आनंद घेऊया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो आज आहे गुरुवार आणि उद्या आहे वटपौर्णिमा. आपल्या आचऱ्याचा रविवार आणि गुरुवारचा बाजार भरतो आणि हा बाजार आजचा म्हणजे आजचा गुरुवारचा बाजार आपण कव्हर करण्यासाठी चाललो आचऱ्याच्या बाजारामध्ये, कारण उद्या आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या निमित्ताने आजचा बाजार खूप जास्त कदाचित भरलेला असेल असं वाटतंय, त्याच्यामुळे आपण आजचा बाजार कव्हर करणार आहोत. आता मी आहे घरी, आता आमची गाडी काढणार आणि जाणार आहोत बाजाराला. आणि आजच्या बाजारमध्ये तुमच्या ओळखीचे कोण कोण दिसत आहेत ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय हेही कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्याला समजेल की आपला आचरा कुठपर्यंत, कुठच्या गावात, कुठच्या राज्यात, कुठच्या देशात पोचला आहे ते. सो व्हिडिओला सुरुवात करूया, डायरेक्ट आता बाजारात जाऊन भेटूया. तर आत्ता मी इकडून आलो खालून आणि गाडी लावली आहे खाली आणि हे इकडच्या साईडचं रिक्षा स्टँड आहे आणि त्याच्यानंतर पहिलं आपल्याला मासळी बाजार मिळणार आहे. मच्छी मार्केटमध्ये आज आपण जाणार नाही आहोत कारण उद्या वटपौर्णिमा वगैरे आहे, थोडा शाकाहारीमध्ये आपण चालणार आहोत. आणि हे सगळे रिक्षावाले बघा असे बसलेले असतात टाइमपास करीत. हो बघा एक. <laughs> चला बाजारात जाऊया, बघूया काय काय आता. हे थांब येते. हे बघा आता इकडे आता बाजार असतात ना ते जरा डिममध्ये असतात. आणि तुम्ही आणलाच काय हो?
हा हो, अननस.
कसले ते आंबे?
हे रायवळ आंबे.
रायवळ चोकूचे.
आता उद्या हे आहे ना वटपौर्णिमा, त्याच्यासाठी.
हा हा ओके. कसे ते?
ते काय पन्नासानं वाटायला लागले, पन्नास.
वा बर,
हे अननस आहे.
चला पन्नास रुपये वाटो. हां अननस काय माहित, अननस कशी? ऐंशी. आणि इकडे हे कसले चोतापुरी, कसले हो चोतापुरी नाही आंबे कसले? चोतापुरी ना, तोतापुरी. आणि इकडे अननस. चला फणस आज आजच्या बाजारात फणस जास्त तुमका दिसतले हा बघूया.
चला आता वरती, आता ही बँक ऑफ इंडियाच्या तिकडे आहे मी आणि वरती चाललो आणि पाऊस आला आत्ताच, बाजारात आलो आणि पाऊस सुरू झाला. सगळ्यांची लगबग चालू झाली आता बघा. आता पावसाळ्यातले बाजार थोडे डीम असतात, एवढे काय मोठे भरत नाही. आणि इकडे सगळे गावठी बाजारावाले सगळे बसलेले असतात. बघूया आता मी आलोय निखिलच्या दुकानात आणि इकडे सगळी शाळेची खरेदी म्हणजे दप्तरापासून आणि तिकडे त्यांचं एक दुकान आहे आर एम ढेकणे, खूप जुना ना. आणि इकडे खरेदी वगैरे असली काय इकडे यायचं आहे. हां, चाळीस वर्षापूर्वींचा इकडे दप्तर वगैरे बॅनर प्रिंटिंग मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले, पण आता कसं असं
आता पुढे पुढे येणार आहे आपला गणपती सीझन.
टुरिस्ट टुरिस्ट
गणपती सीझनची पण तयारी चालू झालेली आहे.
ओके. आणि हे आमचे पाहुणे येले,
तू तू घेऊन आलीस की तुला घेऊन आली?
आमचे पाहुणे मी घेऊन येले आज, मी घेऊन येले. बरे आहेस ना? थोडंसं निखिल बरोबर टाइमपास. आणि आता आपण येलो पुढे, हे काय रेग्युलर दुकानं असतात, बघूया. बाजार ॲक्च्युली हे जास्त भरता आणि आज का पाऊस असल्यामुळे तेवढं नाही. हे कांदे बटाटे हे बाकीची दुकानं, हे काय रेग्युलर दुकानं असतात. कशी वेच हो?
वीस रुपये फक्त, ओनली ट्वेंटी रुपीज.
वीस रुपये फक्त. येतो वर जाऊन येतो, इलय इलय जाऊन येतोय. <laughs> हे बघा. आणि इकडे कायम उसाच्या रसाची एक गाडी असते बाजारा दिवशी. आणि इकडे प्रियंका उसाचा रस वीस रुपये फक्त. आणि उद्याची खरेदी असतात ते हे काय काय असतं ना, बांगडे बिंगडे काय काय घेतात ते ते बघा.
त्यांचं त्यांची जास्त किंमत.
आणि ट्रॅफिक जाम झाला बघा. सगळे आज उद्याची खरेदीसाठी बाजारात तयार झाले, पण सगळे सगळा पूर्ण बॅग ब्लँक ब्लँक झाला, पॅक. सोडलं की त्या गाडी सोडलं की त्या
सोडूचीच नाही, तुमच्यामुळे सोडलंय मी आता. तुम्ही काही नाही
पॅक आहे बघा, फोर व्हीलर घातलं ते पॅक झाला. कसं आता यायला बाजाराच्या दिवशी सोडतात कशा गाडी काय माहिती, आतमध्ये सांगणार नाही तिट्यावरची आधी. आनंदच्या हॉटेलमध्ये गेलो आणि आनंद तिकडे काम करता. ओ काका, ओ आनंद काका, ओ काका, ओ आनंद काका, ओ भजी द्या भजी. ओ आनंद काका, गोल गोल भजी द्या ना. इल्यावर कसा वाईट टाइमपास असतो. गरम आहात.
हे बघा आचऱ्याची गोल भजी ना अशा पद्धतीने काढले जातात, फेमस हा आचऱ्याची गोल भजी. आज परब परब असते तर बरा झाला असता, ह्याच्यावर जोर इला तर परब त्यांचं जो वड्याने काढणार होता तो गेलो मुंबई
सर्व्हिसला गेलाय म्हणजे सर्व्हिसला
पुढील शिक्षणासाठी.
पुढील शिक्षणासाठी गेलाय.
आणि हे बघा गोल भजी. आता मी ना आता मी आचरा तिठ्यावरती आहे आणि हा जो रोड येतो तो देवगडवरनं येतो, हा कणकवलीवरनं आणि हा मालवणवरनं. तसं बघायला गेलं तर आचरा हे तिठा हे तसं मिडल आहे. तर बरेचशा बा गावातील लोक या आचऱ्याच्या बाजारात येत असतात. मी कायम व्हिडिओमध्ये सांगत असतो हे रोड, कारण कायम नवीन नवीन आपल्याला सबस्क्रायबर जे आहेत ते जॉईन होत असतात, बघणारे जॉईन होत असतात, त्याच्यामुळे ते प्रत्येक वेळी सांगावंच लागतं. आता मी आहे ना पुन्हा तिठ्यावरनं रिटर्न इकडे खाली बाजारात चाललो आहे आणि हे आपलं विनयचं दुकान आहे जे कायम आपल्या फ्रेममध्ये दिसत असतं. आपलेच व्यापारी असत, त्यांना सपोर्ट करा. हो बघा आज आपलं ह्याचं रे वटपौर्णिमेचं वाईट टाइमपास. हे विनयचं दुकान आपल्या फ्रेममध्ये कायम असतं बघा. आणि आता आपण चाललो आहे खाली, फणस वगैरे खूप आले आहेत ते तुम्हाला दाखवतो, चला. हे बघा फणस आजच्या ह्याच्यात बाजारात खूप आहेत आणि बाकीचे सामान पण आहे. बघूया कसे कसे काय काय फणस आहेत ते. खाली बघितलेले मोठे फणस बघूया. आणि अननस वगैरे जास्त आहे. फणस आणि आंबे. ते कसले कसले आंबे?
हा खयचे खयचे हापूस
आंबे कसले? आणि ते
खयचे ते ह्याचे केशर, हे ह्याचे तोतापुरी, पण ते गा ह्याच्यातले ना गावचे. हा, जा जा जा, जाऊ नको, जा घराकडे जा.
आणि हे बघा फणस, हे बघा आंबे. हे कसे? शंभर रुपये किलो. आणि शंभरला सव्वा किलो. शंभरला सव्वा किलो, शंभर रुपये किलो. इकडे भाजीचं दुकान आहे आणि फणस बघा इकडे.
हे पिशवी घे ना.
हे बघा. आणि ही फुलझाडं आहेत बघा. ह्या कसला हो? चाफ्याचा कसा दा? खैसून इला तुम्ही? खैसून इला? मसुऱ्याच. बघा इकडे टोप बघता, <laughs> बार्गेनिंग करता पण नाही ऐकणार.
पाऊस येता पाऊस आरडता बघा. मिरची आला आवाजच भारी असता या बाजारातलो, हे आरडतात ना ते. आणि परत आम्ही आता रिटर्न चाललो खाली, बघूया. इकडे कपडेवाले आहेत दोन दुकानं आणि इकडे मोबाईलवालो. हे मोबाईल ग्लास घालतलो. चला आता खाली इकडे शहाळी आणि फणस बघा केवढे आहेत ते. जाऊया खाली. इकडे सगळी तुमका भाजीची दुकानं मिळतील या एवढ्या एरियामध्ये. चला आता हळूहळू खाली. इकडे आपले जगू जोशी आपले भेळवाले भेटले आहेत बाजाराला आणि जाऊया खाली. <laughs> सगळे त्याच्या ओळखीचे आहे त्याच्यामुळे दमवलं आता जरा शूट बीट करू. चला कसले हे शेंगे? ओ शेंगे कसे? ओ मालक शेंगे शेंगे कसे देवा? हे असे असे ना मध्ये मध्ये येतात आणि काय ना काय ना उंगली करतात समाजला. आता याने केस वाढले, माका गावलंच नाही तर मी तो दाढी वाढणार होतो.
करूचेत ते तुझ्याबरोबर करूचेच लागतात आमका. हट हट, चल चल.
खंय गेलो?
खंय नाही जातो, शिकार जातो.
खूप दिवसाने, खूप दिवसाने.
तू खूप दिवसांनी भेटत.
<laughs> नाही नाही तू खूप दिवसाने.
तू हाली दिसणार ना, हा तुका मोठा झाला, हाक मारलं तरी ओ देणार ना.
आता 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 ह्या केलंस ना, हाक मारलं म्हणूनच बोललंय ना.
ते केस वाढल्यामुळे बोललं.
घबरा चल जा चल.
<laughs> चल मी जातोय.
शाळा चालू झाली त्याच्यामुळे इकडे सगळं स्टेशनरीचं सामान पण आहे बाजाराच्या दिवशी. इकडे फळा बघा,
आंबे शंभर रुपयाला सव्वा किलो.
हे काय ते पलम पलम काय नाही पलम इकडे खजूर, आंबे,
माल भारी ना.
आई हो.
सफरचंद.
ही कशी? ही
ही ऐंशी रुपये अर्धा, एक किलो दीडशे. रक्त वाढणारी वस्तू.
आंबे कसे आहेत तोतापुरी?
शंभर रुपयाला सव्वा किलो.
शंभरला सव. आणि हे
शंभरला दीड किलो, दोन किलो.
लिंबा कशी? लिंबा कशी? वीस रुपये वाटो. लावून दे त्याला, दे एक वाटो दे. अरे लिंबा दे, लिंबू घेऊया. आणि इकडे भाजी वगैरे आहे. लिंबू बरंच गावलं बरोबर. आमका काय असा मी आपलं मस्करी घेऊ कसा हईल्याच्या व्हिडिओ पूर्ण होत नाही ना. दाजी डॉन वडापाव वगैरे. अरे पे पेज बी आणायची काहीतरी, पेज भाकरी वडापाव बिडापाव काय खात
एक वाजता खातो. भुका काढ, भुका काढ.
कोणचं
भुका काढ.
कसली? हे काय दाखवतो माका?
शूटिंग करता.
हा एक वाजता
भुका काढ होतो मी.
कसली ती काय काहीतरी काढत सांगता. आणि कायम आपले फेवरेट सगळ्यांच्या व्हिडिओमध्ये बाजारात सगळे बाजार करणार आहे बघा.
घे
ओ या अननस कशी
या गावठी आपले.
तुमच्याकडची?
हो, बांध्याची बांधा.
केळी खायची? बांधा तुमचं घर बांधा आहे कणकव म्हणजे <laughs> घेतो
माझं माझं कोणतरी का तुझ्या बाजू, तुझ्या बाजू एक पुरे.
घे ना कसं तरी.
आज खाणार तर काढतोय ना, तर उद्या खाणार काय?
आज
आमचं काय आजही खाऊ शकतो.
नाही ते ला काढू
आम्ही
स्वतःपुरी आंबे बघा, उद्यासाठी स्पेशल.
स्पेशल उद्यासाठी घेतलं ना आता.
हा
आणि काय घेऊया आता? काय करतो?
आणि हो दादा ना कायम कणकवलीवर नाही आता. आणि इकडे याच्याकडे आपले कोकणी मेव म्हणजे लोणची वगैरे असतात, खाजा, त्याच्यानंतर लाडू आणि बरंच काय काय आहे इकडे, सरबत वगैरे, गावठी तांदूळ. वापस आम्ही येलो खाली आणि वारो आणि पाऊस जबरदस्त चालू होता. वारो बघा कसलो लागतात आणि सबंध काळोख धरून येतो. आपण आता निखिलच्या दुकानाकडे जाऊया. कसलो इलो तो बघा. आणि गाजा गडगडी सकट दिलो पाऊस. हा गाजता मस्त पैकी सगळं भिजवून टाकलं आणि सगळं रिकामी करून टाकलं नाही. कसलो पाऊस इलो तो बघा, करपाटावून टाकला नाही. यांची गडबड झाली सगळी, सामान हात घेतो. सॉलिड दिलो एक नंबर पाऊस दिलो. यांचं काय चाललं आता बघा, सगळ्यांची गडबड झाली, गडबड गोंधळ. बघा तो कसलं दिसता पाऊस आता कडक मध्ये, पाणी बघा कसला पडता. तर मित्रांनो छानपैकी बाजार फिरत होतो आणि अचानक पाऊस आला, त्याच्यामुळे सगळे सगळे गडबड झाली. ते दुकानदारांची आणि सगळ्यांची घाई गडबड उडाली, धमाल आली अचानक या बाजाराच्या दिवशी पाऊस आल्यामुळे. मित्रांनो आजच्या या बाजारामध्ये म्हणजे उद्या होणाऱ्या वटपौर्णिमेच्या निमित्ताने हा बाजार भरला जातो. बाजार छान भरलेला, बरीचशी फळं वगैरे उद्याच्या तयारीसाठी आलेली, खूप धमाल आली. काहीतरी वेगळं तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हा व्हिडिओ केलेला होता. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं. वाजलाय एक आणि पाऊस थोडासा कमी झालाय.
चौथ्यात इलो मग ते का सांगितलं.